लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या वस्तू आहेत यांची पूजा करावी आणि खरेदी करावी मित्रांनो? तर जमा खर्चची जी पुस्तक असतं, जी वही असते, हिशोबाची वही असते, ती खरेदी करून आपल्या पूजेत मांडावी. केरसुणी, थोडा छोटा झाडू असतो, त्याची आपण खरेदी करून पूजेत मांडावी. गोमती चक्र, लक्ष्मीच्या कवड्या, समुद्रातील कवड्या असतात त्या, त्याचप्रमाणे दक्षिणावर्ती शंख, श्रीयंत्र, कमलपुष्प, कमळाचं फूल याची पूजा खरेदी करून आपल्या घरामध्ये ह्या दिवशी आपल्या पूजेत मांडावं. मित्रांनो, पान जे असतं, जे आपण नागवेलीचं पान असतं, ते पान खरेदी करावं, पान सुपारीची पूजा करावी. हळकुंड आहे, त्याचप्रमाणे शुद्ध केशर खरेदी करून पूजेत ठेवावं. त्याचप्रमाणे आपल्या घरामधले ज्या नोटा असतील, नवीन नोटा असतील, नवीन नोटांची पूजा करून बँकेतनं काढून त्या पूजेत मांडाव्यात. कॉईन्स ठेवावे. श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, गणपती बाप्पा आहे, ह्या सर्वांची मांडणी पूजेत करावी. आपल्या घरामध्ये FDचे पेपर्स जे असतील, कॉईन्स असतील, सोन्याचं नाणं असेल, चांदीचं नाणं असेल, ह्या वस्तूंची, गोष्टींची पूजा नक्कीच करावी.